आठवड्याभराचं मील प्लॅनिंग आपण पाहतोय, तर सुरुवातीला पाहूयात रेसिपी प्रकार 1. तर सोमवारची रेसिपी पाहतोय, तर हे सर्व काम आपण रविवारी रात्रीला करून ठेवावं, म्हणजे सोमवारची सकाळ कशी धकाधकीची असते. वीकेंड संपला की सोमवारी सर्वजण ऑफिसला किंवा मग शाळेत जाणारे शाळेत, आणि आपल्या हाऊसवाईफ म्हटलं की आपल्याला लगबग असते ती खूप साऱ्या कामाची. कारण रविवारी सुट्टी झालेली असते आणि घरातली सर्व मंडळी घरीच असल्यामुळे घरात पसारासुद्धा तेवढाच असतो, तो सुद्धा आवरावा लागतो. तर त्याच्यामध्ये सोमवारी आपण असं प्लॅनिंग ठेवलं आहे की नाश्ता, जेवण, मुलांचं टिफिन सर्व एकत्रच होईल. कडधान्य जे आपण सुरुवातीला बघितले, जसं की आपण मटकी, हरभरे, तूर, आणखी कुठलं कडधान्य तुमच्याजवळचं भिजवलेलं आणि व्यवस्थित कुकरला शिटी लावून शिजून घेतलेलं असलं की ते मिक्सरला असं बारीक वाटून घ्या. जमेल तेवढं बारीक वाटण्याचा प्रयत्न करा. आता पदार्थाला थोडासा खुसखुशीतपणा यावा, बाइंडिंग यावं म्हणून आपण याच्यामध्ये रवा घालतोय. तर इथे माझ्याकडे जाड रवा होता म्हणून मी तो मिक्सरला फिरवून घेतला आणि याच्यामध्ये आपण 1 वाटी घालतोय कणिक. इथे तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल किंवा मग नाचणीचं पीठ, मिक्स पीठ जर असेल तर खूप छान. मिक्स करून घेऊयात. पीठ याच्यासाठी वापरायची आहे जेणेकरून आपल्या पदार्थाला एक बाइंडिंग येईल. आता मिक्स करून घेत आहे. मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करा किंवा मग आपल्या चमच्याने सुद्धा मिक्स केलं तरीही चालेल. पाणी सुरुवातीला जास्त घालू नका, याच्यामध्ये जेवढं जमेल तेवढंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. पाणी अजिबातही जास्त घालू नका, शक्यता असली तेवढंच पाणी घाला, म्हणजे आवश्यकतेनुसार. आता इथे बघा, तुम्हाला जर याचे थालीपीठं किंवा धिरडे करायचे असतील तर तुम्ही याचा पाणी घालून धिरड्याचं इतपत सेलसर हे सारण बनवा, किंवा तुम्हाला जर याचे पराठे बनवायचे असतील तर मग पाणी घालू नका. या कडधान्य वाटल्यानंतर याच्यामध्ये पीठ घालून त्याचा एक गोळा तयार करा. इतपत पीठ घाला की त्याचा गोळा तयार होईल. नंतर ते लाटून तुम्ही पराठेसुद्धा करू शकता. पण आज आपण छान असे थालीपीठाप्रमाणे बनवूयात, म्हणजे खायला छान लागतात आणि नाश्ता जेवण एकत्र झालं पाहिजे हाच आपला उद्देश. तर आता बेसिक काही मसाले घालून घेऊयात, जसं की चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद. इथे लाल तिखट मी 3 चमचे घातलं आहे, हळद 1 चमचा आणि मीठ चवीनुसार. आता तिखट थोडं जास्त कमी करू शकता तुम्ही, पण छान आता कडधान्य आहेत, कडधान्यांना स्वतःची काही चव नसते, त्यामुळे याला छान असं चटपटं तिखट थोडं बनवलं की खायला छान लागतं. जिरंसुद्धा घातलं आहे बघा, ओवा घालायचा असेल तर तोसुद्धा तुम्ही घालू शकता. पांढरे तीळ असतील तर जरूर घाला. थोडं पाणी आणखी घातलं आहे, थोडंसं सेलसर बॅटर बनवते, पाहू शकता तुम्ही या पद्धतीने.
मिक्स करून घेतलं. चला आता तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्या सुरुवातीला आणि नंतर छोटे छोटे असे थालीपीठाप्रमाणे किंवा धिरड्याप्रमाणे तुम्ही हे याच्यावरती पसरून घ्या. पाहू शकता एक बाजू भाजली की पलटून घ्यायचं. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं खरपूस होईपर्यंत भाजा. वरतून तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. मस्त एकदा तवा गरम झाला की पटापट असे भाजल्या जातात. गरमागरम सकाळी घरच्या मंडळींना नाश्त्याला द्या, मुलांना टिफिनमध्ये द्या. जेवणाचं स्वयंपाकाचा टेन्शनच नको असाच हा सोमवार झालेला आहे. बघूया मंगळवारची रेसिपी. रेसिपी प्रकार 2. तर आता सोमवार तर नाश्ता आणि जेवणामध्ये आटोपला, पण रोजच तसं नाही चालत, तर मग सकाळचा नाश्ता काहीतरी करून घ्या. आज बघूयात भाजी. सोपी आहे, कुठलाच तामझाम नाही. बघू शकता कढईमध्ये आपण थोडं तेल घातलं. आता कितपत किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे त्यानुसार करा बरं का. हे बघ आपण थोडं तेल घातलं, जिरं, मोहरी, लसूण, बारीक चिरलेली मिरची आणि टमाटर घातलेला आहे. थोडं अरत परत करून घ्यायचं व्यवस्थित. थोडं टमाटर सॉफ्ट होऊ द्यायचं बघा. लगेच त्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं म्हणजे टमाटर लवकर सॉफ्ट होतं. हळदसुद्धा घालून घेते. इथे मी आज जास्त क्वांटिटीमध्ये भाजी नाही बनवत आहे, थोडं कमी प्रमाणात बनवून दाखवत आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने सगळं जिन्नस नक्कीच वाढवू शकता. पत्तागोबी चिरून ठेवली होती. या पद्धतीने पूर्वतयारी करून ठेवावी. रात्रीच असं गप्पा मारत बसलं कुटुंबासोबत की अशा भाज्या वगैरे चिरणं, लसण सोलून ठेवणं, म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची तयारी तुम्ही नक्कीच करून ठेवू शकता. म्हणजे सकाळी आपल्याला जास्त तारांबळ उठणार नाही. फ्रीजमध्ये थोडेसे हरभरे होते बघा, ते सुद्धा याच्यामध्ये मी घातले, छान लागतात. आणि काहीतरी वेगळं ट्राय, कारण आपल्या गृहिणींना सवयच असतं की काहीतरी इनोव्हेटिव्ह बनवायचं. इनोव्हेशन आपलं चालूच असतं आपल्या स्वयंपाकामध्ये, आपल्या पदार्थांमध्ये, तर नक्कीच करत राहावं. हरभऱ्यात टाकून आपण पत्तागोबीची सुकी भाजी आज बनवलेली आहे. यासोबत छान वरण भाताचं कुकर लावावं आणि मस्त नरम मऊसूद चपात्या लाटाव्या आणि गरमागरम जेवण सर्व करावं. चला बघूयात बुधवारची रेसिपी. तर रेसिपी प्रकार 3 हा सुद्धा असाच प्रकार आहे जो तुम्ही सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि घरच्यांना थोडा 1-2 पराठा शिल्लक दिला की ते नक्कीच म्हणतील की आजचं जेवण स्किप, बघूया रात्री. म्हणजे तुमचं काम अगदी अर्ध्यावरती आलंय बघा. चला 2-3 उकडलेले आलू जे होते ते असे किसून घेतले. एक वाटण तयार करूयात. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण असं हे वाटण तयार केलं. थोडंसं दरदरसच ठेवलं आहे बघा, मस्तच. पाणी न घालता आपण हे वाटण तयार केलेलं आहे. किसलेला जो आलू होता तो घ्यायचा, त्याच्यामध्ये हे जे वाटण आपण तयार केलं ते घालायचं, 1-2 चमचे किंवा चवीनुसार. भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता जरूर घाला याच्यामध्ये.
आता आपण याच्यावर घालतोय तिखटासाठी चिली फ्लेक्स. छान दिसतंय बघा. चिली फ्लेक्स असेल तर जरूर घाला, नसेल तर आपलं लाल तिखट घातलं तरी चालेल. छोटा एक चमचा सोप घातली, एक चमचाच आपण याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. ओवा घालतोय, हातावरती असा क्रश करून घाला. आता कणिक घालतोय आपण याच्यामध्ये बघा, 1, 2 किंवा मग जेवढं या हलवामध्ये बसेल ना तेवढी कणिक घाला. 2 ते 3 चमचे आपण तेल घातलेलं आहे, थंडच तेल. छान सॉफ्ट पदार्थ तयार होतो बघा तेलाने. मीठ घालून घेतलं चवीनुसार, हळद घातली, धन्याची पूड घातली, जिऱ्याची पूड घातली आणि हिंग घातलाय. आता पाणी न घालता सुरुवातीला आपण हे पीठ या हलवामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊयात, कारण उकडलेला आलू आहे त्याच्यामध्ये ते मॉइश्चर असतं, त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढं त्याच्यामध्ये पीठ म्हणजेच आपलं कणिक, कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ हो ना, ते आपण याच्यामध्ये घालून घेतलंय. वरतून थोडा पाण्याचा हातसुद्धा लावला, व्यवस्थित गोळा तयार केला. सुकं पीठ लावून आता आपण छान याच्या आलूच्या पोळ्या किंवा मग आलूचे पराठे काही तुम्ही म्हणू शकता लाटून घेऊयात. आता घडीचं बनवते कारण मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो आणि असं घडीचं बनवलं ना म्हणजे आतमध्ये तेल लावून, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे, तर हे छान असे सॉफ्ट राहतात बघा. आणि पाहू शकता या पद्धतीने लाटून घ्यायचं आणि मस्त असं तव्यावरती शेकून घ्यायचं. तेल लावा किंवा तूप लावा, काही तुम्ही लावू शकता. वरतून भाजताना छान असं खरपूस इथे आपल्या आलूच्या पोळ्या बनवून तयार आहेत, ज्या तुम्ही सकाळी नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. याच्यासोबत मस्त आंब्याचं लोणचं द्यावं आणि मस्त असे लुसलुशीत आलूचे पराठे, पोळ्या काही म्हणा, मस्त बनवून तयार झालेले आहेत, जे जेवणात सुद्धा बनवू शकता, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. कारण काहीतरी हेवी असा तुम्हाला नाश्ता करायचा आहे, जेवण स्किप करायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता ब्रंच म्हणून, म्हणजे नाश्ता आणि लंच दोन्ही एकत्रच होऊन जाईल. चला बघूयात पुढचा पदार्थ म्हणजेच गुरुवारची रेसिपी. आता गुरुवारी छान अशी मस्त झणझणीत चमचमीत गोबीची भाजी बनवूयात. वरण भाताचं कुकर लावून द्या तिकडे आणि इकडे या पटकन. बघा इथे जे फुलगोबी असते ना, त्या गोबीचे मागचे जे देठं असतात, इथे मी दाखवत सुद्धा आहे तुम्हाला, ती सुद्धा आपण बारीक चिरून घेतलेली आहे. त्याला ते पानं असतात ती सुद्धा चिरून घ्या, मस्त चव असते त्याच्यात. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडं मीठ घालावं आणि हे जी आपली फुलगोबी आहे ना, तर ही या पाण्यामध्ये थोडीशी बॉईल करून घ्या, कारण याच्यामध्ये कधी काधी काही अळी वगैरे काही असते तर ते निघून जाईल आणि ही थोड्या प्रमाणात शिजल्यासुद्धा जाईल. तर ही स्टेप नक्की फॉलो करा. फुलगोबीची भाजी बनवताना कधीही ती मिठाच्या पाण्यामध्ये थोडीशी उकडून घ्यावी. तिचा जो एक स्वतःचा वेगळाच असा वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि भाजी लवकर शिजते सुद्धा. पाहू शकता काही नाही, 1-2 मिनिटं आपल्याला याच्यामध्ये नुसतं एक अशी उकडी येईपर्यंत उकळून घ्यायची आहे. आली छान उकळी. आता आपण हे काढून घेऊयात. चाळणीमध्ये गाळायला ठेवून दिली. इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आज भाजी थोडीशी चमचमीत झणझणीत बनवते म्हणून थोडंसं तेलसुद्धा वाढवलं आहे बरं का, पण तुम्ही तेल जर कमी करायचं असेल तर नक्कीच करू शकता. तेल थोडं छान असं गरम होऊ द्या आणि त्याच्यावरती हिंग जरूर घाला. या भाजीमध्ये हिंग स्किप करू नका, हिंग जरूर घाला. जिरं आणि मोहरी घालायची. जिरं आणि मोहरी कधीही तडक्यामध्ये छान अशी तडतडली पाहिजे. ती अशी मस्त तडकली की तडका कसा खमंग बसतो भाजीला. नाहीतर मोहरी जर कच्ची राहिली तर ती दाताखाली तर येतेच आणि कडवटपणासुद्धा देते. तर पाहू शकता मोहरीसुद्धा छान अशी फुटायला लागली, जिरंसुद्धा फुललंय. या मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे, ओला मसाला तोच आपण याच्यामध्ये घातलेला आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही हा ओला मसाला याच्यामध्ये घालावा. आपण वाटीभर घातलाय, बघितलाय तुम्ही. हा आधीच भाजलेला असतो त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. लगेच त्याच्यावरती मी कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण असे वाटण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा घातलं. काही कढीपत्त्याची पानं घातली. मिक्स करून घेते, परत परत करायचं थोड्या वेळ तेलावरती. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. इथे मी 4 ते 5 लोकांसाठी आज ही भाजी बनवते. अर्धा चमचा हळद घातली, 3 ते 4 चमचे लाल तिखट घातलं. आज थोडीशी भाजी झणझणीत आहे त्यामुळे तिखटसुद्धा थोडंसं वाढवलं, पण तुम्ही तुमच्या बेताने घाला. धन्याची पूड घातली 2 चमचे. जे मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्याचंच प्रमाण मी दिलेलं आहे. मसाले छान आता याच्यावरती भाजले गेलेले आहे, तेल कडेने सुटलेलं आहे. उकळून साईडला ठेवलेली फुलगोबी आपण आता याच्यामध्ये घालून घेतली बघा. चला परत परत करून घेऊयात. मसाल्यावरती सुरुवातीला फुलगोबी छान अशी परतून घ्या. गोबी घातल्या घातल्या लगेच पाणी घालू नका. सुरुवातीला काही सेकंदासाठी अशी मस्त या मसाल्यांसोबत ही भाजून घ्यावी. याने आपल्या भाजीला खूप छान चव येते आणि भाजीचं टेक्स्चरसुद्धा खूप मस्त येतं. पाहू शकता काही सेकंदासाठी आपण ही भाजून घेतली. आता झाकण ठेवून गॅस मंद करते आणि तशीच शिजवून घेते. मस्तच अगदी 1 मिनटं झाकण ठेवलं होतं बघा, जास्त वेळ नाही. आणि गॅस मंद ठेवा नाहीतर जळेल. आता आपण याच्यावरती गरम पाणी घालतोय. रस्सेदार भाजी बनवतोय तर मी नेहमीच सांगते तुम्हाला, कुठल्याही रस्स्याच्या भाजीमध्ये पाणी हे गरमच घालावं, जेणेकरून भाजी तर लवकर शिजतेच, सोबतच त्याची चवही दबत नाही. अगदी मस्त सगळे मसाल्यांचा फ्लेवर असा उभारून येतो बघा, म्हणून गरम पाणीच घालावं. आता झाकण ठेवून छान अशी दणकून आपण ही भाजी शिजवून घेतली.
वाव, मस्तच काय दिसतंय ना, झणझणीत चमचमीत. आणि हो, ही भाजी शक्यतोवर तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत जर खाल ना तर मज्जाच येईल. पण नसेल भाकर करायची तर आपले पराठे पोळीसुद्धा केली तरी चालेल. छान मस्त वरण भात बनवावं, पोळ्या बनवा किंवा भाकरी बनवा आणि ही मसालेदार गोबीची भाजी. मस्तच तुमचा गुरुवारचा बेत बनवून तयार झालेला आहे. चला वळूयात शुक्रवारकडे. तर शुक्रवारची रेसिपी आपण पाहतोय. रोजच तर काही मसाल्याचं खाणार नाही आहे, तर आज अगदी सिंपल साधं जेवण बनवूयात. आता मार्केटमध्ये छान मस्त अशी कवळे येत आहेत बघा. कवळं म्हणजे काही जण याला काशीफळ म्हणतात, कवळं म्हणतात, लाल भोपळा म्हणतात. तर ती भाजी बनवूयात अगदी सिंपल. बघू शकता कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातलं, हिंग घातलंय, लसूणची पेस्ट घातली जी विकतची असते ती. ही खूप तडकते बघा, अशी खूप शिटे उडतात त्याचे. तर 1-1.5 चमचा घातली असेल मी ते अंदाजे. आणि कढीपत्त्याची पानं घातली आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं, कारण खूप जास्त अशी चटकते ती, तेलसुद्धा उडतं, तर म्हणून काही मिनिटासाठी झाकण ठेवलं. आता याला आपण थोडंसं परतून घेऊयात आणि याच्यावरती घातलं आहे मीठ. अगदी साधी भाजी बनवली बघा, कवळ्याची अगदी पंक्तीची भाजी जी असते ना ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्कीच तो व्हिडिओ पहा. गौरी गणपतीचे दिवस येत आहेत आणि गौरी गणपतीमध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये तर कवळ्याची भाजी आवर्जून बनवल्या जाते, स्पेशली विदर्भामध्ये. गौरी गणपतीची पंगत असली की त्याच्यामध्ये कवळ्याची भाजी असते म्हणजे असतेच. ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आज अगदी सिंपल भाजी बनवतोय. सगळं जिन्नस भाजून घेतलं, कवडा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून घ्यावं, जास्त पाणी नको कारण ही भाजी सुकी असते बघा. आणि सुकीच बनवतोय कारण टिफिनला सुद्धा दिल्या गेली पाहिजे आणि दुपारच्या जेवणासुद्धा आपण ही भाजी ठेवणार आहे. सुकी भाजी आहे त्यामुळे वरण भाताचं कुकर लावून द्या, पोळ्यांची कणिक भिजवून ठेवा, तोवर भाजी शिजते आणि पटकन अशा मस्त गरमागरम पोळ्या लाटल्या की टिफिनसुद्धा तयार, दुपारचं जेवणसुद्धा तयार. तर अगदी सिंपल भाजी आहे बघा, तर नक्की करून पहा. चला वळूयात शनिवारकडे. तर शनिवारची रेसिपी म्हणजे मुलांची शाळेचे शेवटचा दिवस. आणि इथे बघा आज आपण आता आठवडाभर झालाय मसाल्याची भाजी बनवली, सुक्या भाज्या बनवल्या, पराठे बनवले, धिरडे बनवले. कडधान्य झालंच पाहिजे. आठवड्यातून एकदा का होईना कुठली ना कुठली उसळ तुम्ही नक्की खा. कडधान्याची उसळ तुमच्या आहारामध्ये असूच द्या.
कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की हिंग घालावं. आता कडधान्य काही जणांना पचायला थोडेसे कठीण जातात, तर हिंग जरूर घाला म्हणजे ते पचायला सोपे होतात. तर पाहू शकता आज आपण मटकीची छान अशी उसळ बनवत आहे. तर मटकी आदल्याच दिवशी भिजत घाला, छान अशी बांधून ठेवा, त्याला मोड आली की त्याचे गुणधर्म आणखीनच वाढतात. जिरं मोहरी तडकली, लगेच कांदा घातलाय बघा, कढीपत्त्याची काही पानं घालूयात. कांदा छान असा परतून घ्यावा. कांदा परतत आलाय, एक टमाटर असं छान छोट्या आकारात कट करून याच्यामध्ये घातलेला आहे. आता कांदा आणि टमाटर परत एकदा आपण असं व्यवस्थित भाजून घेऊयात. कांदा टमाटर छान असं सॉफ्ट होईपर्यंत, कांद्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत इथे भाजून घ्यायचा. टमाटर लवकर शिजावं म्हणून लगेच त्याच्यावरती मीठ घालावं. ही एक टीप असते बघा स्वयंपाकातली. जेव्हा तुम्हाला कांदा टमाटर लवकर सॉफ्ट करायचा आहे तर त्याच्यावरती लगेच तुम्ही भाजीचं पूर्ण मीठ घालून द्या, म्हणजे टमाटर अगदी लगेच सॉफ्ट होतं. पाहू शकता आता हळद घातलेली आहे, लाल तिखट घालूया 3 ते 4 चमचे किंवा आपल्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला, मीठ घाला. धन्याची पावडर घातली 1 चमचा, मिक्स करून घेते. धन्याची पावडर, लाल तिखट, हळद, मीठ घातल्यानंतर काही सेकंदासाठी परतून घ्यावं, जेणेकरून हळदीचा कच्चेपणा, धन्याचा थोडासा जो कच्चेपणा असतो तो निघून गेला पाहिजे. छान अशी मोड आलेली मटकी आपण याच्यावरती घातलेली आहे. आता इथे बघा, जर तुम्हाला मुलांच्या टिफिनला सुद्धा उसळ द्यायची आहे तर तुम्ही सुकी बनवा, घरच्यासाठी बनवायची असेल तर रस्सेदार बनवा. नाहीतर सुरुवातीला अशी छान थोडीशी परत परत करून सुकी टिफिनसाठी काढून घ्या मुलांच्या आणि घरच्यांसाठी रस्सा बनवा. जेव्हा रस्सा बनवणार ना त्यावेळेस त्याच्यामध्ये चिंच आणि गूळ जरूर घाला. मटकीच्या उसळमध्ये चिंच आणि गुळाची खूप छान अशी चव येते बघा, मस्तच. थोड्या वेळ आपण ही वाफ काढून घेतली. आता जर तुम्हाला ही घरच्यांसाठी दुपारच्या जेवणात किंवा थोडी रस्सेदार अशी बनवायची असेल त्याच्यामध्ये गरम पाणी घालून याला छान अशी दणकून उकळी आणा. आपण अशी सुकी बनवली जेणेकरून मुलांच्या टिफिनला सुद्धा दिल्या जाईल. याच्यासोबत छान मस्त अशा चपात्या बनवा आणि मुलांना टिफिनमध्ये द्या. चला, आठवड्याचा शेवट म्हणजे सगळ्यांचा वीकेंड आणि हाऊसवाईफला तर कधी वीकेंड नसतोच, पण असा काही पदार्थ बनवा जेणेकरून घरचेही खुश होतील आणि तुमचंही काम थोडंसं सोपं होईल. मुलं घरी आहेत, संडे आहे, रविवारची सुट्टी आहे, त्यामुळे काहीतरी चमचमीत झालंच पाहिजे म्हणून हा पदार्थ निवडलेला आहे. सोबतच थोडंसं हेल्दीसुद्धा असावं हा सुद्धा विचार नक्कीच केलेला आहे. तर आपण इथे सोयाबीनच्या वड्या भिजत घातल्या गरम पाण्यामध्ये जेणेकरून त्या सॉफ्ट होतील. इकडे घेतलेला आहे आपण थोडासा मैदा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर.
मैद्याच्या शक्यतोवर मी अशा रेसिपी शेअर करत नाही ज्यामध्ये जास्त सॉसेस असतात, काही असतात, पण एखाद दुसऱ्या वेळी चालून जातं. तर इथे बघा आपण याच्यामध्ये घातलं आहे थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे, अगदीच नाममात्र हळद घातली आणि थोडंसं पाणी घालून याची एक स्लरी तयार करून घेऊयात. मस्त असं थोडं थोडं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने याच्यामध्ये एकही लम्स न होता अशी याची स्लरी तयार केली. इकडे सोयाबीनच्या वड्यासुद्धा छान अशा भिजल्या आहेत, पाण्यामध्ये सॉफ्ट झाल्या आहेत, पाण्यातून काढून घेतल्या. पाणी याच्यातून आपण काढून घेतलेला आहे. आता याला मॅरिनेट करत आहे. तर आपण थोडंसं हळद, थोडीशी लाल तिखट, थोडंसं मीठ असं घालून हे व्यवस्थित मसाला याला कोट करून घ्यावा, जेणेकरून सोयाबीनच्या वड्यांना स्वतःची काही चव नसते बघा. तर असं तिखट मिठा जर त्याला व्यवस्थित असं चोळून लावलं की त्याच्या आतपर्यंत त्याची चव जाते आणि मग त्या वड्या आतपर्यंत खायला चविष्ट लागतात. तेल गरम करायला ठेवलं होतं. ह्या ज्या आपण आता थोडा मसाला लावून थोड्या वेळासाठी ठेवल्या ना मॅरिनेट करून वड्या, तर त्या वड्या या सारणामध्ये अशा बुडवाव्या आणि असं मस्त असं भज्यांप्रमाणे कसं सोडतो आपण तसं एक एक वडी याच्यामध्ये सोडावे. हे जे आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी जे बनवली ना ती जास्त पातळ बनवू नका. पातळ जर बनवली तर तेलामध्ये व्यवस्थित ते असं टाकलं जाणार नाही आणि आपल्या सोयाबीनच्या वड्यांवरती व्यवस्थित अशी कोटही होणार नाही बघा. म्हणून थोडीशी घट्टसर बनवा आणि छान अशा ह्या वड्या आपण आता इथे तळून घेत आहे. मस्तच. हे तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता भज्यांप्रमाणे, मस्त लागतं बघा. पण थोडंसं काहीतरी आपण याला ट्विस्ट देऊयात, कारण संडे स्पेशल रेसिपी आहे, तर काहीतरी मस्त अशी चटपटीत झाली पाहिजे. तर इथे गाजर थोडं बारीक चिरून घेतलं, पत्तागोबी बारीक चिरून घेतली, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक असं छान बारीक चॉप करून घेतलेला आहे. अशी पसरती कढई घ्यावी, असे पदार्थ अशा कढईमध्ये मस्त बनवता येतात. थोडं तेल घालून घेतले बघा. तेल गरम झालं की याच्यामध्ये जिरं घातलं आहे मी, मोहरीसुद्धा घातले, कारण इंडियन खाना आहे आणि भारतीय तडका मला वाटते जिरा आणि मोहरीशिवाय लागतच नाही. तर चला जिरा आणि मोहरी थोडीशी चटकली, कांदा घालून घेते. लगेच ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्यासुद्धा घालून घ्या आडीपाडीने. ह्या आपल्याला इथे शिजवायच्या नाही आहेत, अशा याला आपल्याला नुसतं काही सेकंदासाठी परत परत करून घ्यायचा आहे, कारण याचा क्रंचीनेस जो आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. भाज्या अजिबातही सॉफ्ट करू नका. आता फ्रेश इथे आपण मिऱ्यांची दरदरशी कूट करून घालूयात. मिऱ्याची पावडर वगैरे आधीच करून ठेवू नका, अशी फ्रेश असते ना अगदी दरदरीशी, बारीक करू नका, खलबत्त्यामध्ये कूट करून घाला, मस्तच चव देते. लाल तिखट घातलं, अगदी नाममात्र हळद घातली, मीठ घालून घ्या मस्तच. या स्टेजला गॅसची फ्लेम मी कमी केली. तसा हा पदार्थ मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच केला जातो, म्हणजे हाय फ्लेमवरतीच केला जातो.
आता गरम पाणी घालून घेतलं. आता कितपत तुम्हाला हे थोडंसं रस्सेदार बनवायचं आहे त्यानुसार. तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण बनवतोय सोया चिली किंवा मग तुम्ही सोया मंचुरियनसुद्धा याला बनवू शकता. ती सुद्धा अगदी ठेले स्टाईल, कारण मुलांनी बाहेरचं खायला नकोच म्हटलं पाहिजे. जेव्हा आई घरात एवढे छान छान पदार्थ बनवले तेव्हा मुलं कशाला बाहेर खायला जातील, हो की नाही? आणि आपल्याला माहिती आहे आपण याच्यामध्ये काय घातलेलं आहे आणि आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की असे पदार्थ मुलांना किती दिवसातून द्यायला हवे. तुम्ही जर असे घरी बनवत राहिले ना, महिन्या दोन महिन्यातून का होईना मुलं बाहेर खाणार नाहीत. नाहीतर त्यांना एकदा चटक लागली ना बाहेर खायची की मग ती नेहमी खातील आणि किती वेळा खातील आठवड्यातून हे तुम्हाला सुद्धा माहिती होणार नाही. त्यामुळे असे पदार्थ घरी बनवा अडीपडीला, म्हणजे मुलं बाहेर खायला दजावणार नाहीत. तर इथं पाहू शकता काही सॉसेस घालून घेतले, जसं आपण इथे green chilli sauce, red chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो केचपसुद्धा घातलेला आहे. मी जास्तीत जास्त तुम्हाला हेल्दी रेसिपीकडे वळवण्याचाच प्रयत्न करते, पण अडीपडीला अधीमधी करावं असं कधी, कारण मुलं बाहेर पाहतात आणि मग त्यांना खायला मन होतं. त्याच्यापेक्षा आपण घरीच जर बनवलं तर आपल्याला माहिती तरी आहे की आपण नेमकं याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे, हो की नाही? तर आता जे आपण छान असे तळून घेतलेले सोयाबीन आहे ना वडी, ती मस्त त्याच्यामध्ये सोडून द्या. ही अशी सुद्धा खाऊ शकता. मस्त हिरवी मिरची तळा आणि त्याच्यासोबत मस्तच लागते बघा हे. चला आता आपण हे तर याच्यामध्ये घालूयात. आणि हे जेव्हा तुम्ही खाण्यासाठी सर्व करणार ना तेव्हाच घाला, नाहीतर सुरुवातीला दोन्ही वेगवेगळं असं करून ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस ह्या सोयाबीनच्या वड्या याच्यामध्ये घालाव्या. काही सेकंदासाठी हे गरम करा आणि मस्त सर्व करा. कांद्याची पात जर असेल ना तर कांद्याची पात याच्यावरती आवर्जून घाला. मला मिळाली नाही त्यामुळे मी स्किप केली. मी आपली देसी स्टाईल याच्यावरती कोथिंबीरच घातली बरं का. तुम्ही कांद्याची पात जरूर घाला, मस्तच लुक येतो. दिसतोय किती भारी. कशाला मुलं बाहेर जाणार आहेत खायला, जेव्हा घरीच आई बनवणार अशी छान छान सोया मंचुरियन घरच्या घरी. <laughs> बघा याच्यावरती ना मी थोडीशी लसूणसुद्धा असा कट करून घातलाय. कच्चा लसूण छान लागतो फ्लेवरला. चला आमचा तर संडे स्पेशल बनलाय. तुम्ही सुद्धा लवकर बनवा आणि आजच्या व्हिडिओमधली कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक जरूर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.